कॉम्रेड Govind Pansare. संघर्ष हा जगातील सर्वोत्तम शब्द आहे, हे वाक्य आपल्या हृदयात कोरुन आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत समाजातील वंचित, कष्टकरी घटकांसाठी संघर्षरत राहिलेल्या शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा आज 9वा स्मृतिदिन. सनातन्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या स्मृती स्मारकाचं लोकार्पण आज होतंय. या पार्श्वभूमीवर कॉम्रेड पानसरे यांची संघर्षमय वाटचाल सांगणारा हा संक्षिप्त माहितीपट. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोल्हार गावामध्ये गोविंद पानसरेंचा जन्म झाला. घरात गरिबी, शिक्षणाचा गंध नाही. अशा वातावरणात वाढणाऱ्या पानसरेंना मात्र ध्यास होता तो शिक्षणाचा. याच ध्यासापोटी वयाच्या 15व्या वर्षी गोविंद पानसरे Kolhapur आत आले. या काळात पानसरे यांनी वृत्तपत्र विक्रेता, महानगरपालिकेत शिपाई, जकात नाक्यावर कर्मचारी, म्युनिसिपल स्कूल बोर्डात प्राथमिक शिक्षक असे मिळेल ते काम केले. अखेर अतिशय खडतर परिस्थितीत त्यांनी पदवी संपादन करत कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि वकील म्हणून कामाला जोमानं सुरुवातही केली. सुरुवातीच्या काळात डाव्या समाजवादी गटात कार्यरत असलेल्या कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी 1952 साली भारतीय Communist पक्षाचे सभासदत्व स्वीकारून सामाजिक चळवळीत स्वतःला झोकून दिलं. विविध क्षेत्रातील कामगारांच्या संघटनांची बांधणी करत त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी लढे उभारण्यास प्रारंभ केला. 1955 साली गोवा मुक्ती आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनातही त्यांचा सक्रिय सहभाग होता. या काळात त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. आपल्या 65 वर्षांच्या सार्वजनिक जीवनात कॉम्रेड पानसरेंनी अनेक लढे उभारले, अनेक चळवळींचं नेतृत्व केलं. वर्णव्यवस्थेचे समर्थन करणाऱ्या शंकराचार्यांशीही त्यांनी वाद घातला. समाजातल्या अनिष्ट रूढी, परंपरा, जातीप्रथा यांच्या विरोधात त्यांनी एल्गार पुकारला. राजर्षी शाहूंच्या नगरीत आयुष्य व्यतीत करणारे कॉम्रेड पानसरे हे मार्क्स, लेनिन, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे पाईक आणि कृतिशील अनुयायी होते. ज्या Kolhapur आत शाहू महाराज कर्मकांडाविरुद्ध लढले, तिथेच जेव्हा हजारो किलो धान्य जाळून महायज्ञ करण्याचा घाट काही प्रतिगाम्यांनी घातला, तेव्हा त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी कॉम्रेड पानसरे आणि ज्येष्ठ नेते भाई ND Patil यांनी या महायज्ञाविरोधात जन आंदोलन उभे केले.
अखेर Kolhapur च्या जनतेनेच यज्ञावर बहिष्कार टाकला आणि या महायज्ञाचा बोजवारा उडाला. बाबरी मशीद पाडल्यानंतर सगळीकडे धार्मिक तेढ वाढू लागली. तेव्हा कॉम्रेड पानसरे यांच्या पुढाकाराने Kolhapur आत स्थापन झालेल्या आम्ही भारतीय लोक या आंदोलनाने Kolhapur शहरातील सलोखा टिकवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. एकूणच Kolhapur चा पुरोगामी चेहरा टिकवून ठेवण्यात कॉम्रेड गोविंद पानसरेंचा मोठा वाटा होता. Kolhapur चे टोलविरोधी आंदोलन हे देखील कॉम्रेड पानसरे यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे लढले गेलेले एक महत्त्वाचे जनआंदोलन आहे. सोपे बोलणे आणि सोपे लिहिणे हे कॉम्रेड पानसरे यांचे वैशिष्ट्य होते. त्यांनी शिवाजी कोण होता ही पुस्तिका लिहून शिवरायांनी सामान्य माणसांसाठी केलेलं कार्य अगदी सोप्या भाषेत उलगडून दाखवलं. कॉम्रेड पानसरे यांनी Kolhapur आत श्रमिक प्रतिष्ठानची स्थापना केली. श्रमिक प्रतिष्ठानची गेली 22 वर्ष अव्याहतपणे सुरू असलेली कॉम्रेड अवी पानसरे व्याख्यानमाला महाराष्ट्रातील महत्त्वाची विचारप्रवर्तक व्याख्यानमाला म्हणून ओळखली जाते. लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या व्यक्तिमत्वातील Communist कार्यकर्ता, लेखक, कवी, शाहीर, प्रचारक इत्यादी विविध अंगांनी असलेली एकसंध समर्थ प्रतिमा जनमानसात रुजावी यासाठी कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी कॉम्रेड अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय संमेलनाचे आयोजन केले. आतापर्यंत महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशी 10 संमेलने यशस्वीपणे संपन्न झाली आहेत. आंतरधर्मीय, आंतरजातीय विवाह करू इच्छिणाऱ्या तरुण तरुणींसाठी कॉम्रेड पानसरे यांच्या पुढाकारातून Kolhapur आत सहायता केंद्र सुरू करण्यात आले. आपल्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी महाराष्ट्रातील 100 Communist नेते व कार्यकर्त्यांची चरित्रे प्रकाशित केली. यातून त्यांनी Communist पक्षाचा आणि परिवर्तनवादी चळवळीचा इतिहास शब्दबद्ध केला. आपल्या 82 वर्षांच्या जीवनात कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी समाजातील असंख्य वंचित घटकांच्या संघटनांचं नेतृत्व केलं. त्यांच्या या समाजप्रबोधक कार्याची दखल घेऊन त्यांना 1998 साली भाई माधवराव बागल पुरस्कार, 2003 साली Kolhapur भूषण पुरस्कार, तसेच 2012 साली राजर्षी शाहू पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. वयाची 80 वर्ष पार केलेला एक माणूस इतक्या आघाड्यांवर काम करू शकतो हे चकित करणारच होतं. 2014 नंतर देशात बदललेल्या राजकीय परिस्थितीत भारतीय संविधानावर होणारे हल्ले रोखण्यासाठी आणि धोक्यात आलेली लोकशाही वाचवण्यासाठी कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी फॅसिझम विरोधात व्यापक लढा उभारत सनातनी प्रतिगाम्यांना थेट आव्हान दिले. अशावेळी संत तुकाराम, महात्मा गांधी, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना मारणाऱ्या भ्याड नथुरामी प्रवृत्तीच्या सनातनी प्रतिगामी विचारांच्या शक्तींनी 16 फेब्रुवारी 2015 रोजी मॉर्निंग वॉकला गेलेल्या कॉम्रेड गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी कॉम्रेड उमा पानसरे यांना गोळ्या घालत भ्याड हल्ला केला. या भीषण हल्ल्यातून कॉम्रेड उमा पानसरे बचावल्या, पण कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे 20 फेब्रुवारी 2015 रोजी रुग्णालयात उपचार सुरू असतानाच निधन झाले आणि आयुष्यभर कामगार आणि कष्टकऱ्यांचा आवाज बनलेले महाराष्ट्रातील एक लढाऊ वादळ शांत झाले. सर्व शोषित वंचितांना समतेचे, सन्मानाचे जीवन जगता यावे, तसेच भारतीय संविधानातील मूल्ये जपली जावीत यासाठी सर्व धर्मनिरपेक्षतावादी, पुरोगामी, डाव्या पक्ष संघटना, कामगार, शेतकरी व दलित संघटना आणि अल्पसंख्याकांनी आपापसातील मतभेद विसरून शत्रुमित्र विवेक बाळगून एकत्र यावे असा त्यांचा नेहमीच प्रयत्न राहिला. संविधानिक मूल्ये, धर्मनिरपेक्ष विचारप्रणाली आणि लोकशाहीवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी आता सर्वांनीच ही अभेद्य एकजूट उभारून जातीयवादी, धर्मांध, प्रतिगामी, फॅसिस्ट प्रवृत्तीला हद्दपार करणे हेच खरे कॉम्रेड गोविंद पानसरे यांना अभिवादन ठरणार आहे. त्यासाठी कटिबद्ध होण्याचा निर्धार आपण सर्वजण करूया. इन्कलाब जिंदाबाद.